आत्मज्ञानी गणपत बाबांची पुण्यतिथी 7 मे आमले वडगावला मराठी महिन्यानुसार चैत्र वद्य एकादशी आणि 7 मे ही इंग्रजी तारीख. अतिशय अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपले गडकरी बाबांनी या ठिकाणी चालू केल्यापासून सालाबाद प्रमाणे ही सारी मंडळी 2-3 दिवसाचा पायी प्रवास करून सावताळ बाबाच्या या दरबारामध्ये सालाबाद उपस्थित असतात. इतकी श्रम मेहनत या कलियुगामध्ये दुर्मिळ आहे. म्हणून मी गडकरी बाबांना या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण आपण त्या पात्रतेचे नाही. आपण एक दास म्हणून, सेवक म्हणून या ठिकाणी येण्याचा प्रयत्न असतो. यावर्षी आमचे बरीचशी मंडळी अनेक गावावरून या ठिकाणी उपस्थित झाली. त्या मंडळीला मी धन्यवाद देतो, कारण हा पारखपद पंथ आपल्याला नेटाने चालवायचा आहे. कोणी एकाच्या प्रयत्नानं हा पंथ चालू शकत नाही. तेव्हा आपण एकमेकाला साथ देणं हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. या अगोदर आमचे स्नेही परममित्र आणि गुरुबंधू म्हटलं तरी काही हरकत नाही असे ठाणगे गुरुजी यांनी सुरुवात अतिशय उत्तम पंथाला धरून या ठिकाणी केलेली आहे. चांगलं गायन त्यांनी सुद्धा केलं, त्यांच्या साथीदारांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना साथ दिलेली आहे.
तेव्हा मलाही सेवा करण्याची या ठिकाणी संधी प्राप्त झाली. माझं भाग्य समजतो, कारण बाबांच्या कृपेनं मी आजपर्यंत या स्थितीमध्ये आहे. तरी माझी स्थिती काही तितकीशी बरोबर नव्हती. जी जी माणसं मला भेटली ती म्हणली, चौरे गुरुजी आता गाऊ शकत नाही, बोलू शकत नाही, प्रवचन करू शकत नाही. आणि ती ऐकून मला अतिशय वाईट वाटायचं की आपल्या जीवनामध्ये काही खरं नाही. आणि मग सावताळ बाबा, गणपत बाबांना मी विनंती केली की मला एकतर घेऊन जा, कारण असं जगणं मला काय सहन होत नाही. आणि मग त्यांनी मला दृष्टांत दिला. सावताळ बाबा, गणपत बाबा समोर आले, तुला काही झालं नाही, घाबरू नको, आणि तुला मी माझी 100वी पुण्यतिथी साजरी केल्यावर जायला परवानगी आहे. ठाणगे गुरुजी अगदी खरं आहे बरं का, मी माझी प्रौढी सांगत नाही. प्रत्यक्ष सावताळ बाबांनी भेट दिली, गणपत बाबांनी भेट दिली. आता 87 पुण्यतिथी आपण साजरी केली. आज 13 वर्ष तरी मला भीती नाही. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगतोय, मी काही तर तुमच्या समोर सांगतो असला प्रकार नाही. तेव्हा 100वी पुण्यतिथी साजरी केल्यानंतरच मला जाण्याची आज्ञा आहे, तोपर्यंत तुला काही होणार नाही. मी आठवड्यातून 3-4 दिवस कार्यक्रमाला असतो, दिवसभर रात्रभर कार्यक्रम चाललेले, रात्री गाडीनं प्रवास, वाहतुकीती आम्हाला आजपर्यंत कुठलंही अपघात किंवा गाडी बिघडली असला प्रकार आजपर्यंत झालेला नाही. बाबांच्या पुढं बोलून, बाबांच्या पुढं बोलणं इतकं सोपं नाही, जे खरं आहे तेच बोलतो. तेव्हा मी सिद्ध झालो. आमचे शिष्य गुरुजींचे पुतणे शिवाजी भाऊ ठाणे, ते म्हणले, दादा तुम्हाला जर दृष्टांत झाला असला तर आपण आता सावताळ बाबाच्या दर्शनाला जाऊ. दोघ जण आलो, या ठिकाणी बसलो. बसल्यावर शिवाजी म्हटला की तुम्ही एवढे सामर्थ्य आहे तुमच्याजवळ आणि तुम्ही असे गहाळ होऊ नका, खचू नका. त्याच्या एका वाक्यावर मी पुन्हा निर्भीड झालो. अंतकरण, मन, बुद्धी वाटचाल करू लागली आणि मग चैतन्य आपोआप वाढलं. बाबांनी म्हटलं, चित्त चैतन्याची मिथी झाली भेट स्वरूपाची. असला अनुभव या ठिकाणी मिळाला. तुम्हाला सर्वांना सावताळ बाबाची जी महती आहे ती सर्वांना माहीत व्हावी आणि आपलं कर्तव्य आहे ना सावताळ बाबाची महती लोकांपर्यंत पोचवणं, आत्मज्ञानी गणपत बाबांची सुद्धा महती पोचवणं. हे आपण शिष्य आहेत. आपण काही कोणी मोठे सामर्थ्य किंवा समर्थ नाही, आपण दास आहे. गणपत बाबा जे बोलल ते खरं होईल. तरी त्यांनी म्हटलंय, दास गणपती म्हणे आमचा गुरु घरचा ठाव. याचा अर्थ जर काढला तर तो महान असा अर्थ आहे. सुरुवातच ते पद्धतीने करतो. शिवहरी गुरु नाम गुरु धर्म भेद मी अंतरात पाहू, अंतरात पाहू, गुरुचरणाची धूळ आम्ही दंचिता, गुरुचरणाची धूळ आम्ही संचिता, गुरु नामाय सृष्टी वेगळे, गुरुबिन कळे ना अनुभव.
गुरुबिन कळे ना अनुभव. दास गणपती म्हणे आमचा गुरु घरचा. दास गणपती म्हणे आमचा गुरु घरचा. गुरु नाम गुरु धर्म भेदा मी अंतरात पावा. गुरुचरणाची धूळ आम्ही संचितात लियावा.